महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगामार्फत मराठा समाज आणि खुल्या अप्रवर्गातील सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक मागासलेपण तपासण्यासाठी सर्वेक्षणाला सुरुवात झाली आहे. तेवीस जानेवारीपासून ठाण्यात ही सुरू झालेल्या या सर्वेक्षणाची जबाबदारी ठाणे महापालिकेच्या एकूण दोन हजार कर्मचाऱ्यांवर देण्यात आली आहे. परिणामी घनकचरा, शिक्षण, आरोग्यसह सर्व विभागातील कर्मचारी यात सहभागी असल्यानं पालिका यंत्रणेवर ताण येतानाच शहरातील नागरी कामांवरही परिणाम होण्याची शक्यता आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात पाच लाख घरांमध्ये पालिका कर्मचाऱ्यांमार्फत सर्वेक्षणाला सुरुवात झाली आहे. बुधवारी एक लाख पासष्ट हजार घरांचं सर्वेक्षण पूर्ण करण्यात आलं. पालिकेच्या सर्व अत्यावश्यक सेवा अबाधित ठेवून सर्वेक्षण करण्यात येत असल्याची माहिती पालिका अधिकाऱ्यांनी दिली. सर्वेक्षणासाठी नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांना आयोगामार्फत ओळखपत्र देण्यात आली आहेत. तसंच यासाठी खास ॲप तयार करण्यात आले आहेत. सर्वेक्षणात एकूण एकशे शहाऐंशी प्रश्न असून केवळ मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील कुटुंबाची माहिती प्रश्नावलीद्वारे भरून घेतली जाते. त्याकरता अर्धा तास लागत असल्याचंही त्यांनी नमूद केलं. ही माहिती मूलभूत, कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक, आरोग्यविषयक आहे. कुटुंब आरक्षित प्रवर्गातील असल्याची माहिती सर्वेक्षण कर्मचाऱ्याला मिळाल्यानंतर पुढील माहिती घेतली जाणार नाही. सर्वेक्षणाअंती अधिकारी कर्मचाऱ्यांना माहिती देणाऱ्यांची स्वाक्षरी ॲपमध्ये अपलोड करणं आवश्यक आहे. ही माहिती खाजगी स्वरूपाची असल्यानं ती सुरक्षितरित्या ॲपमध्ये अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे.